नमस्कार मंडळी, मी राजेंद्र चव्हाण. आज मी जनतेचं सामर्थ्य या विषयावर माझे काही विचार तुमच्यासमोर व्यक्त करणार आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आपल्या शेजारचा जो देश आहे ब्रह्मदेश, ज्याला म्यानमार म्हणून ओळखलं जातं, या देशामध्ये 4 वर्षांपूर्वी लोकशाही मार्गानं सरकार निवडून आलं होतं. परंतु हे सरकार चुकीच्या मार्गानं निवडून आलं आहे असं सांगून तिथल्या लष्करानं ते सरकार बरखास्त केलं आणि संपूर्ण देशावर ताबा मिळवला. आणि तिथूनच लष्कर आणि ब्रह्मदेशाचे नागरिक यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला, कारण तेथील नागरिकांना, सामान्य जनतेला लोकशाही हवी आहे. जनतेने जो लढा सुरू ठेवलेला आहे त्याच्यामध्ये हजारो लोक मारले गेलेले आहेत, जीवाला मुकलेले आहेत, तरी देखील तिथल्या सामान्य जनतेने आपला लढा थांबवलेला नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की केवळ 40% प्रदेश किंवा देशाचा भाग हा लष्कराच्या नियंत्रणाखाली आहे आणि या सर्वसामान्य नागरिकांनी लोकशाही मार्गानं लष्कराला विरोध करून लोकशाहीच्या पुरस्कारासाठी, लोकशाहीचं महत्त्व लक्षात घेऊन अभूतपूर्व अशा प्रकारचा लढा दिलेला आहे आणि त्यांचा आता विजय हा दृष्टीपथात आलेला आहे. या उदाहरणावरून आपल्या लक्षात काय येतं, तर सामान्य जनता किंवा सामान्य नागरिक यांची ताकद काय असते, त्यांनी जर ठरवलं तर ते इकडचं जग तिकडं करू शकतात, नव्हे असा इतिहासच आहे. मग आज भारतामध्ये इथली लोकशाही अडचणीत आलेली असताना, लोकशाहीची पडझड होत असताना भारतीय लोक हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघू कसं काय शकतात, शांत कसं काय राहू शकतात? भारतीय नागरिकांनी किंवा भारतीय जनतेनं भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे आणि भारतीय नागरिक हे जागरूक आहेतच, परंतु तरीसुद्धा सध्याच्या काळामध्ये ते शांत का आहेत आणि लोकशाहीबद्दल त्यांना काहीच कसं वाटत नाही, आणि जर वाटत असेल तर तशी वाटचाल आपल्याला का दिसत नाही, तसे प्रयत्न का दिसत नाहीत, अशा काही शंका माझ्या मनामध्ये येत आहेत. मंडळी, आपल्या जनतेमध्ये सामर्थ्य आहेच, आपली जनता ठरवलं तर काहीही करू शकते, परंतु सामर्थ्य असून उपयोग नाही, त्याचा योग्य कारणासाठी योग्य वेळी उपयोग झाला पाहिजे.
जोपर्यंत या देशात लोकशाही आहे तोपर्यंतच तुम्हाला आणि मला किंमत आहे, आपली कदर केली जाणार आहे. पण आज ही लोकशाही खरोखर अडचणीत आहे, तिला धोका निर्माण झालेला आहे, हे आपण सर्व डोळसपणे पाहणारे विवेकी नागरिक जाणताच. आणि म्हणून मला असं वाटतंय की ही लोकशाही वाचवण्यासाठी आणि भारतामध्ये लोकशाही कमजोर होऊ नये म्हणून आपण प्रत्येकानं आता जागा होण्याची गरज आहे. आणि केवळ जागा होऊन चालणार नाही, तर काहीतरी कृती करण्याची आवश्यकता आहे. आपण बऱ्याच वेळेला चर्चा खूप करतो, पण कृती ही कमी प्रमाणात होत असते. कृती करण्याची हीच वेळ आहे आणि लोकशाहीला वाचवण्याची, समजून घेण्याची हीच वेळ आहे असं मला वाटतं. जनतेच्या सामर्थ्याबद्दल कविवर्य विंदा करंदीकरांनी काय म्हटलंय बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्याच सामर्थ्याचा प्रत्यय येऊ शकतो. विंदा असं म्हणतात, जनतेच्या पोटामध्ये आग आहे, आग आहे, जनतेच्या डोळ्यामध्ये शंकराचा राग आहे. जनतेच्या पोटामध्ये आग आहे, आग आहे, जनतेच्या डोळ्यामध्ये शंकराचा राग आहे. जनतेच्या ऐक्यामध्ये लाव्हाची लाट आहे, जनतेच्या पायांपुढे प्रकाशाची वाट आहे. जनतेच्या ऐक्यामध्ये लाव्हाची लाट आहे, जनतेच्या पायांपुढे प्रकाशाची वाट आहे. जनतेच्या नसांमध्ये लाल लाल रक्त आहे, जनतेच्या पायाखाली पृथ्वीचे तख्त आहे. जनतेच्या नसांमध्ये लाल लाल रक्त आहे, जनतेच्या पायाखाली पृथ्वीचे तख्त आहे. जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे, जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे. जिचा आत्मा एक, ती जनता अमर आहे, ती जनता अमर आहे. आणि म्हणूनच आपण अमर आहोत. आपलं सामर्थ्य हे किती अमर्याद आहे हे शांततेच्या मार्गाने लोकशाहीचं जतन करून, तिचं संवर्धन करून आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि त्यासाठी आपण सर्व नक्कीच तयार व्हाल, सज्ज व्हाल याची खात्री बाळगतो. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. नमस्कार.